नमस्कार मित्रांनो, भव्य दिवस ओपनचं मैदान एम I Kesari Aundh या ठिकाणी आज पार पडते आणि या मैदानातील गट क्रमांक सहा सुटला. गट क्रमांक सहामध्ये होता तो म्हणजे प्रभू. आणि मित्रांनो, आज प्रभूने नक्कीच गटपास झाला आहे का, सेमीसाठी पात्र झाला का, नेमकं काय घडले, पायरा कोण होता, गाडीवरती ड्रायव्हर कोण होते? तर मित्रांनो, या गटामध्ये प्रभूने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीला तुफानाचं स्पीड लागली, त्याला साथ दिली राजाने. प्रभू आणि राजाला या या गाडीला तुफान स्पीड लागले आणि गाडीवरती ड्रायव्हर होते शाकीर तात्या. नक्कीच मित्रांनो, शाकीर तात्यांचं ड्रायव्हिंग देखील जबरदस्त आहे आणि गाडीला स्पीड देखील तुफान लागले. गाडी सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज प्रभू आणि राजा शाकीर तात्या गुलालाची मानकर होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.